पौर्णिमेने नुसतं घराचा ही लावला या. हा, काल गेली फिरायला, रात्री आली की नाही तेव्हापासून बोंबालती ठो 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 माझ्या नावानं.
दुसऱ्याला बी करू ना, दुसऱ्याला बी करू देणार.
पण मी तुला बोलले का? मी बोलले का तुला?
तुला बोलले का म्हणजे?
मी तुला बोलले का? माझी मी बघीन ना काय करायचं बघ जा. करू का तशी तशी करायचं नाही. तो तू बाहेर हो. तुला मी बोलले का? तो आता शेगडी खाल्ले ना करून, खाल्ले ना करून तो तू जाता बाहेर. कोणी काय बा?
ग बस म्हणजे मी तुला करू देणार, मला कुठं तो गॅसवर करू दिले?
मी तुला गॅसवर करून द्या, तू बी नको गॅसवर करू, शेगडी कर चल बाजू तू.
केलंय मी.
मी करते माझी शेगडी.
शिकडीला हात लावू देत नाही मी.
का शेगडी का तुझी आहे का?
शिकडीला हात लावू देत नाही.
तुझी आहे का शेगडी?
माझी काय?
नाही, तिथे तिथे तुझा दांडगाव लेकराचा काय रे, नवऱ्याचा दिराचा सगळ्या दांडगाव, माझं काय आहे का इथं? आ सगळं तुमचं, माझं काय नेमकं सांग की तेवढं तर सांग मला.
तुझं काहीच नाही इथं, तुझं काहीच नाही इथं, तुमचं आहे.
मी काय आबाळात पडली?
हा, आबाळातच पडली तू.
आबाळात पडली?
आबाळातच पडली. आमचं घर असून आम्हाला हाकललं तवा, आणि आता तू माझं काय विचारतेस बी?
तू निघ बाहेर आता, निघ तू बाहेर, तू बाहेर निघ आता, निघ बाहेर.
मी निघते काय? का बरं निघू मी बाहेर? तू निघ जा की बाहेर, निघ जा बाहेर.
माझी मला नाही, मी बाहेरच निघत नाही, मी बाहेरच नाही, मी बाहेर
मग मी निघते काय? आ?
मी करून खाणार म्हणजे खाणार आहे. तशी भीती काय तुला?
आणि तुला मी करून खाऊ दे, ती आम्हाला खाऊ देत नाहीस तू ना. बस.
कर तू बिन खा मी बी.
लगे फरसाण्याच्या पुड्याला हात लावती लेकरांचं
फरसाना
करायला तर गॅस देत नाही आम्हाला, आणि लेकरांना खायला तेवढं मिळत की स्वतः खाऊन.
इसकावून घेतले बा फरसाना. काय करायचं देवा, खाऊ एवढा दादा.
ती लायटर इकडे मला काय परदेशात भाकरी भाजणार नाही शिगडीवर.
नाही देत नाही मी, देत नाही, देत नाही. हा, चूल पेटव, चूल पेटव.
मी पेटवते मी चूल.
नाही पेटव तर बस की मग कसं उड्या मार.
मी भात घालून खाईल पण मी चूल पेटवणार नाही आता.
घाल भात, घाल भात,
हा, तुला काय वाटलं? पहिलं हिने घाबरली मला म्हणून आता मी घाबरली.
भात घाल शिजायला खा. मी बी लायटर देत नाही. डबड्यान पेटवू नको, मी बी पेटवून देत नाही. काही बी होईना ग बाया.
कर स्वयंपाक, खा खा करून स्वयंपाक तो.
अगं, मी खाल्लंय लय नाही थोडं आता.
मग तेच म्हणते, खा तू.
खाल्लंय आम्ही सगळ्यांनी.
सगळ्यात खाल्लंय, तुम्हाला काय?
मरशील तर तू उपाशी मरशील.
मरू दे, मी मिली तर. मी मिली तर सगळे भारी होईल ना, सगळे उड्या मारतील माझ्या नावानं. मी मिली फिली तर घ्या मटण शिजवा आणि खावा. माझ्या मागची पनवती गेली म्हणून गिळा. तुला मी करून देते मी.
मारते मी साऱ्या गावाला माराय बसली.
हा. नाही नाही, मेल्यावर कळेल तवर कळतंय मी. असं सासरवास केल्यावर मरल नाही तर काय जगल काय 10 वर्ष मी? आ सारखी सासरवास करतीयच. इथंच हे केलं, तिथंच ते केलं, सगळं हिथंच आहे, सगळं हिथंच आहे.
सगळं असून तू दादागिरी गाजवते. आणि दुसऱ्या काय केलं?
काय गाजवली दादागिरी? काय गाजवली दादागिरी?
घरातनं बाहेर निघतो.
नाही निघत मी, निघतच नाही मी.
चालतंय घरातनं
निघतच नाही मी, निघतच नाही मी.
निघतच नाही, बाजायचं एवढी.
ही रॅक माझीच आहे, ही रॅक माझीच आहे. सगळं तो माझ्या इथं भांडी आणून ठेवली. मी काय आता बोलली असती, गाडी घेत करून खाऊ काय?
खाजा गाडग्यात.
हा?
आम्हाला हाय असं मी तिकडं होती तिकडं रानात चाललेलं त्या भांड्यात खाल्लं. आ? खा जाऊन विचार तर भांडून जा खाता बाहेर.
ए, बाहेर का मग काय?
बाहेर का मग काय म्हणजे?
तुला हो, मी अजून बी तुला गोडी सांगते, 10 फुटाचा हे आहे. अर्धा अर्धा किचन कट्टा करून तू तिकडे निमा वापर, मी निमा इकडे वापर.
तेवढी बरं डिटेल माहिती आहे, 10 फुटात आहे का 4 फुटात आहे का?
मला सगळं कळतं ना मला. अगं, मी थोडी ना थोडी शाळा शिकले, थोडी ना थोडी शाळा शिकले.
विचारपूस कराय, माहिती काढाय, तेवढाच तुला जन्म झालाय.
माझा जन्म तुझ्यासाठी झालाय. नाही नाही, माझा जन्म त्यासाठी झाला.
काम केलं तर कुजून जाशील ना.
मरण लवकर का काम केलं तर.
मरशील नाही करत काय?
हा. जा तू, तू गपचूप बाहेर जा, गपचूप बाहेर जा तू, बाहेर जा.
जगायची. मी जाणारच नाही बाई.
आणि नाही जाणार तर बस बोंबलत.
जा म्हणजे?
जा बाहेर तू.
तुझी दादागिरी का? तुझं काय आहे इथं, होय का?
माझं काय म्हणजे? मला स्वयंपाक करून खायचा आहे.
देत नाही मी खाऊ तुला स्वयंपाक.
कशी देत नाही? तुला पालथं घालूनच करील आणि खाईल. हा, पालथी घालील बशील बोकांडी बघा.
येतून जाऊ ती.
नाही नाही नाही, तेव्हा कळेल, तेव्हा कळेल.
तुला थोबाड कशी बोललीस मग?
फोड बरं, फोड बरं थोबाड. आ, तुला वाटतं काय माझ्या हातात घेतलं म्हणून असं मार खाऊन घेईल काय? आ, जिथं तिथं तुझा दांडगावा. मी शांत म्हणते, गार पाणी उतरायला नाही पहिले म्हणजे तुला सांगते या.
तू दांडगावा करतीस. बोकांडी बसून कसली पद्धत आहे तुझी बोलायची?
अगं, तुला मारून खाईल म्हणलंय. मी तसले शब्द सगळं आपण खा, मारून खाईल म्हणलंय मी तुला.
मारून खाईल.
हा.
बोकांडी बसून.
हा.
अगं, जरा तर लाज की जीवाला.
तुला काय बोलायचं बोल, ए बया, काय बोलायचं बोल, मला काय घेणं देणं नाही. जा.
जा म्हणजे?
तू बाहेर निघ म्हणते.
मी निघणार नाही, तू निघ बाहेर पहिले.
मी निघत नाही.
दादागिरी तर करू नको.
मी निघत नाही, माझं घर आहे.
तुझं घर आहे.
हा, माझं घर आहे.
होय, तुझं घर करून टाकलेली काम.
ए, मी काम बी करणार नाही आणि हाय ते सगळं माझं.
तुला काय वाटलं, मी पहिले त्या घरातनं कशी काढली, तो ह्याच्या इथनं मी काढली बी. आणि निघते बी का मी?
आणि मी
आता तुझी 10 हजार मी निघणार नाही.
अगं, तुझे 1200 नाही, आमच्याकडे गुटली असली तर ही पूजी खंबीर आहे, हा.
दादागिरी. बाबा हा, पूजी खंबीर आहे. पूजीला बी दावेल मग माझा इंगा आता.
दाव की.
काय दाव की?
अगं, ये की.
बाय, मला बाहेर
अगं, तुझ्या दोन हाताला माझा एकच हात खंबीर आहे, एवढा ध्यानात ठेव.
हात मोडून टाकेल.
हा, हात मोडणार, हात मोडणार.
हात
असंच बोलत गेली, अशीच बोलत दुसऱ्याच्या गार करत आली.
गार कर.
काय येत नाही तुला. हा. तेवढंच येतंय.
उगाच जाऊ दे जरा, कुठं नादाला लागा, आपलं चांगलं काम करायचंय.
होय, होय.
झालंय माझं सगळं, आता हरलं माझं आता.
आता काय हरलं? अगं, अजून लय लय वयाचं आहे.
सगळं झालं.
पण मी अजून लय वयाचं आहे.
मला नको आता, मला
हा. अगं, तुझं अजून लय वयाचं आहे, एवढं ध्यानात ठेव. हा. काय तू जिंकली नको, लगेच म्हणू नको मी जिंकली.
जिंकली.
हा, कशी जिंकली? डोंबऱ्यात जिंकलीस काय?
तुला घर बांधलं.
हा.
आणि नाही तुला संध्याकाळपासून घरातून बाहेर पडून काढा नवरा दिराला सांगते तुला नाव.
आणि दिराचा नवऱ्याचा झालाय निकाल तिकडं. तिकडंच निकाल झालाय, हा.
तुझा कर्ज
नाही, नाही, निकाल तिकडं झालाय. अगं, मला भिवून तर तुझा नवरा आणि दीर गेली पळून.
हा, पळून.
मला भिवून गेली तुझा नवरा आणि दीर. हा.
कोकणात त्यांना काम असते ती बाहेर.
होय, होय, होय.
तुला सांगून तरी जायचं काय?
कसं डोंबल्याचं काम आहे काय? डोंबल्याचं काम आहे काय तसं? आ? पावसा पाण्यात काय काम आहे?
डोंबल्याचं काम आहे का? हे का म्हणलं का मी सांगेल आहे का नाही?
नाही, नाही, कसंच काम आहे मग? सांग की बोल.
का बरं सांगू मी?
सांग की तू.
का सांगू मी?
मग कशाला गेला? तुझा नवरा आणि दीर कशाला गेला?
मालकीण लागलीस का तुला सांगायचं आमच्या किरकोळ गोष्टी आम्ही? का सांगायचं तुला किरकोळ गोष्टी?
का बरं सांगायचं? घरातली कारभारी नाही मी.
कारभारी.
आजपासून कारभारी नाही.
कारभारी, कारभारी. पाठ घातला म्हणजे कारभारी निघाल तुझी.
घाल पाट, घाल पाट, घाल टाकून, घाल, घाल टाकून, घाल.
नुसती बोलती का ना दादागिरी तसली? इथं दादागिरी माझ्यापाशी करा, तुला एकदा सांगते.
आता बी माझ्या दादागिरी.
निघायचं.
तुला किती मी नखरत मागितला ही लाईटर तुला मिळणार नाही. ए, मी जात नाही. मी जात, हा. तू गेलती ना? तू खपली होती ना बारामतीला?
गेली नव्हती.
नाही, नाही.
नवऱ्यासंग गेलती.
फिराय गेलती, फिराय गेलती. अगं, दिराला काम लावून तू फिराय गेली तू. हा.
फिरायला गेलती.
मग फिरायला गेलती की? पाचगणी फिरते, कुठं महाबळेश्वर फिरते, कुठं प्रतापगड फिरते.
तू एक लेकरू ठेवून गेलतीस.
हा?
तू एक ना एक मी जाणते माणसापाशी ठेवून तर गेलती लेकरं. जाणती जाणती ठेवली, बारकी घेऊन गेलती मी.
हा, होय, होय, होय.
हा.
होय, होय. मग तर बापूला घेऊन गेली, हाय का नाही?
बापूला घेऊन भाऊजी म्हणलं नको त्याला घेऊन.
हा? का बरं नेऊ नको?
नेऊ नको म्हणलं.
का बरं नेऊ नको म्हणलं?
तुला काय सांगायचं?
नाही, मला सांग की.
विचारलं का नवऱ्याला का बरं नेऊ नको म्हणला?
नवऱ्याचा निकाल झाला की तिकडं.
आ, तुला किती निकाल माझ्या नवऱ्याचा करतो तुझ्या? आ? चांगल्या माणसाचा निकाल करतो, तुला काय
मी काय वाईट आहे काय? मी वाईट आहे काय?
आ?
आ?
वाईटच आहे तू.
हा, वाईट आहे. ए, पण मी ऐका, तुझ्या नवऱ्याला दिराला पिवावं.
तुझ्या
मला कळायला ना. ए, मला कुणाला बोलायचं नाही.
पडतेली, नवऱ्याचा निकाल करते, दिराचा करते, जावाचा करते. अगं देवाने माणसं त्यांना कसं बोलावं?
अगं बाया, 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 देवाने ते देव उतरते की तुला तिथं बांधून हळदी कुंकू लावून, अगरबत्ती लावून करते की तुला.
अरे देवा, दोन दिवस गेलं पुजलं नाही तर देव.
का बरं पूजेल मी? का बरं पूजेल देव मी? आ?
तुला आहे का देवा धर्माचं ज्ञान?
नाही, नाही, तुला नाही देवा धर्माचं.
माणसाचं लोकांचं केलं तर काम करते, इथं का तुला भांडं उचललं झालं का?
का बरं उचलू मी?
भांडं उचलते भगोली अशी घरी कधी मोरावर कुठलं केलं नाही.
का बरं करू मी? तू बोलते सगळं माझं माझं, मग मी का बरं करू इथं काम, आ?
का बरं करू म्हणजे?